100व्या नाट्यसंमेलनाची मुहूर्तमेढ सोहळ्याची पूर्वतयारी पूर्ण झाली. कार्यक्रमात सुरुवातीला ठिकठिकाणी संहिता पूजनाचा कार्यक्रम सकाळी 8:30 वाजता होणार आहे. यामध्ये हरिपूर इथल्या देवलकट्टा, सांगलीवाडी, नाट्याचार्य खाडिलकरांचे दत्त मंदिर, विष्णुदास भावेंच्या खुणा सांगणारा गणपती मंदिर परिसर, दीनानाथ मंगेशकर नाट्य मंदिर, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा परिसर अर्थात पुष्पराज चौक, मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृह परिसर या स्थळांचा यात समावेश आहे. हरिपूर इथं सतीश खंडागळे, सचिन खुरपे, शाहबाज नायकवडी, युसुफ नदाफ, उदय गोडबोले, प्राची गोडबोले, सांगलवाडी केदार खाडिलकर, प्रदीप कुलकर्णी, योगेश वाटवे, बालगंधर्व मिरज या ठिकाणी रवी कुलकर्णी, राम कुलकर्णी, राजेंद्र नातू, धनंजय जोशी, संजय रुपगल, प्रशांत गोखले, श्रीनिवास जरंडीकर, गणपती मंदिर परिसरात अनिरुद्ध जेरे, हरिहर म्हैसकर, मयुरेश पाटील, अनुप बेलवलकर, अण्णाभाऊ साठे पुतळा, पुष्पराज चौकात राजेंद्र पोळ, सुमित साळुंखे, विनय देशपांडे, अमोल कुलकर्णी, भास्कर ताम्हणकर, दीनानाथ नाट्यगृह प्रशांत जगताप, विजयदादा कडणे, मिलिंद चितळे, सन्नित कुलकर्णी संहिता पूजन करतील. 11 वाजता विष्णुदास भावे नाट्यगृह मंदिरात मुहूर्तमेढ सोहळा सुरू होईल. मावळते संमेलनाध्यक्ष प्रेमानंद गजवी, नियोजित संमेलनाध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, सांस्कृतिक कार्यक्रम मंत्री सुधीर मुनगंटीवार, नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, कार्यवाह अजित भुरे, रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळाचे अध्यक्ष विजय गोखले, साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष मिलिंद जोशी इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. संध्याकाळी 7 वाजता लोकरंगभूमी सांगली निर्मित ओएसिस नाटकाचा प्रयोग होईल. दरम्यान काल संध्याकाळी संगीत मंदारमाला नाटकाचा प्रयोग रंगला. नाटकाचे लेखक विद्याधर गोखले आणि पंडित राम मराठे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त ठिकठिकाणी प्रयोग होत आहेत. संगीतभूषण पंडित राम मराठे फाउंडेशन मुंबई, मराठी साहित्य संघ आणि कलाभारती यांच्या सहकार्यानं या नाटकाची निर्मिती करण्यात आली आहे. नाटकाचं दिग्दर्शन आणि संगीत मार्गदर्शन वीणा नाटेकर यांनी संजय मराठे, मुकुंद मराठे यांनी केलं. या नाटकात प्राजक्ता मराठे, सुधांशू सोमण, मकरंद पाध्ये, रमेश चांदणे, प्रिया टिपाले, देव अरुण खरात, सुहास काकडे, राजू मोरे, सौरभ पाटकर, निलेश शेटे, भाग्येश मराठे यांनी भूमिका केल्या. पंडित धनंजय पुराणिक, वरद सोहनी, मोहन पेंडसे, प्रणव दांडेकर, आदित्य पानवलकर, सुशील गद्रे, सुहास चितळे यांनी साथ संगत केली. सुधीर ठाकूर यांचं नेपथ्य, सौरभ शेठ यांची प्रकाश योजना, राजन आणि नंदुवर्धन यांची रंगभूषा यांनी या नाटकाची रंगत अधिकच वाढवली. या नाटकाच्या प्रयोगापूर्वी पंडित राम मराठे आणि विद्याधर गोखले यांच्या प्रतिमांचं पूजन स्वागताध्यक्ष आमदार सुधीर गाडगीळ आणि पंडित ऋषिकेश बोडस यांच्या हस्ते करण्यात आले.